विकासाची जी पंचसूत्री आहे, सूत्री आहे, त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनेच्या अंतर्गत प्रत्येक महिलेला 3000 रुपये दर महिना त्या ठिकाणी महिलेला मिळणार आहे. शेतकऱ्यांसाठी 3 लाख रुपयाची कर्जमाफी याची घोषणा वचननाम्यामध्ये केलेली आहे. त्याच्यानंतर जे बेरोजगार युवक आहेत त्या युवकांना दरमहा 4000 रुपये आणि त्याचबरोबर 25 लाखापर्यंतचा आरोग्य विमा हा त्या ठिकाणी वचननाम्यामध्ये आहे. आणि त्याचबरोबर जातीनिहाय जनगणना व्हावी आणि 50% आरक्षण मर्यादा वाढवण्यासाठी केंद्र सरकारकडे त्याचा पाठपुरावा करावा, याबाबत अशा प्रकारची पंचसूत्री विकासाची जी आहे ही आमच्या वचननाम्यामध्ये, जाहीरनाम्यामध्ये आहे. त्याचबरोबर जी ही संपूर्ण जी महागाई आहे, या महागाईवर नियंत्रण ठेवण्याकरता 5 जीवनावश्यक वस्तूंचे भाव हे आपण त्या ठिकाणी स्थिर ठेवणार आहोत, हा पण वचननामा त्या निमित्तानं दिलेला आहे. येणाऱ्या या 23 तारीखला जेव्हा महाराष्ट्राचे निकाल हातामध्ये येतील त्यावेळी या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महाविकास आघाडीचं सरकार हे राज्यामध्ये येणार आहे आणि सरकार आल्याच्यानंतर या सगळ्या वचनाची जी पूर्तता आहे, महिलांसाठी मोफत बस सेवासुद्धा त्या ठिकाणी आहे आणि शिक्षण जे आहे ते महिलांना मोफत शिक्षण देण्याची ही सुद्धा योजना, अशा प्रकारची भूमिका ही याच्यामध्ये आहे. या निवडणुकीच्या दरम्यान या इथल्या 10 वर्ष जे स्टंटबाज आमदार आहेत या आमदारांना मी माझ्या पत्रकाच्या माध्यमातून काही प्रश्न त्यांना त्या ठिकाणी विचारलेले होते, पण त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्यांनी त्या ठिकाणी दिलेलं नाही. त्याच्यामधला जो महत्त्वाचा जो प्रश्न होता तो प्रश्न होता की देवगड शहराची नळपाणी योजना गेली 10 वर्ष आपण या भागाचे आमदार आहात, शहरवासियांची मागणी आहे, जवळजवळ 56 कोटी रुपयाची ती योजना आहे, अद्याप ती योजना त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. दुसरा या मतदारसंघातला वैभववाडी तालुक्यातला महत्त्वाचा प्रश्न आहे, तो जो प्रश्न आहे हा रस्त्याचा प्रश्न आहे. गगनबावडा करोळ जो घाट रस्ता आहे हा याचं कॉन्क्रिटीकरण व्हावं, दुपदरीकरण व्हावं अशा प्रकारची भूमिका घेऊन जवळजवळ 21 किलोमीटरची पदयात्रा शिवसेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी आपण काढली होती. हजारोंच्या संख्येनं जनता आणि शिवसैनिक आणि महाविकास आघाडीचे कार्यकर्ते सहभागी झाले होते आणि त्यामुळे तो रस्ता मंजूर झाला होता. पण 1 वर्ष होऊन गेलं, आज त्या ठिकाणी तो रस्ता पूर्णत्वास आलेला नाही.
म्हणजे देवगडच्या पाणी प्रश्न झाला, यात वैभववाडी तालुक्यातला हा रस्ता कडू गगनबावडा घाटाचा महत्त्वाचा रस्ता झाला, त्याची दुरवस्था आहे. आणि त्याचबरोबर कणकवली तालुक्यामध्ये अनेक प्रश्न त्या ठिकाणी प्रलंबित आहेत. कुठलंही काम विकासाचं याच्यामध्ये झालं नाही. जसं मी म्हणालो की मूलभूत सुविधा, रस्ते, वीज, पाणी, आरोग्य, शिक्षण याच्यामध्ये जी बेरोजगार आहेत, बेरोजगार केंद्रीय उद्योगमंत्री नारायण राणे होते, पण त्यांनी आपल्या पदाच्या काळात या जिल्ह्यामध्ये एक सुद्धा कारखाना किंवा उद्योग व्यवसाय त्या ठिकाणी आणलेला नाही. आणि त्यामुळे माझ्या तरुणांना त्या ठिकाणी आजही बेरोजगारीला त्या ठिकाणी सामोरं जावं लागतंय. आणि याला जबाबदार म्हणजे सगळी सत्तेची पदं मिळून सुद्धा या जिल्ह्यामध्ये, या मतदारसंघामध्ये हे विकास करू शकले नाही. आणि त्याचबरोबर एक सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता की शेतकऱ्यांना 10,000 दुधाळ जनावरांचं वाटप आपण करणार आणि प्रतिभा दूध डेअरी करून शेतकऱ्यांच्या स्वकष्टाचे 2 कोटी 78 लाख रुपये अद्यापही त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळालेले नाही. म्हणजे जे प्रश्न मी स्टंटबाज आमदारांना या पत्रकाच्या माध्यमातून विचारलेले होते त्या एकाही प्रश्नाचं उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं नाही. आज संपूर्ण या मतदारसंघामध्ये प्रत्येक मतदाराला 1000 रुपयाप्रमाणे पैशाचं वाटप त्या ठिकाणी सुरू आहे. आणि खरं तर हा जो काही पैसा आहे, हा पैसा कमिशनाच्या माध्यमातून, टक्केवारीच्या माध्यमातून, व्यवसायामधल्या कॉन्ट्रॅक्ट व्यवसायामधल्या पार्टनरशिपच्या माध्यमातून आणि भ्रष्टाचारातून त्या ठिकाणी आलेला आहे. आणि त्यामुळे पैशाचं जे वाटप आहे हे गेले गेले 8 दिवस त्या मतदारसंघामध्ये सुरू आहे. खरं तर म्हणजे मी जनतेला तुमच्या चॅनलच्या मार्फत एवढंच सांगेन, हे जे पैसे आहेत हे पैसे जनतेचेच पैसे आहेत, तुमचेच लुटलेले पैसे आहेत आणि भ्रष्टाचारातून या जनतेच्या पैशाची लूट या राज्यकर्त्यांनी केलेली आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा 36 कोटी रुपये त्याच्यावर खर्च केले, प्रत्यक्षात 26 लाख रुपये खर्च झाले त्यांना मिळाले. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो 7.5 कोटी रुपयाचा निधी होता याच्यामध्ये फक्त प्रत्यक्षात 1.5 कोटी रुपये खर्च झाला, 6 कोटी रुपये खर्च हे त्या ठिकाणी त्याच्यामध्ये कमिशन आणि भ्रष्टाचार केलेला आहे. आणि त्याचबरोबर जी 3,000 कोटीची कामं ज्याच्या वर्क ऑर्डर झाल्या, ज्याच्या निविदा झाल्या, या ठेकेदारांकडनं 12% कमिशन म्हणजे जवळजवळ 360 कोटी रुपयाचा भ्रष्टाचार हा त्या ठिकाणी झालेला आहे. आणि म्हणून मी जनतेला सांगतो, हा पैसा जो आहे हा तुमचाच आहे, तुमचाच लुटलेला आहे. लक्ष्मीचं दर्शन घ्या आणि ही चोराच्या हातची लंगोटी आहे, जी काय मिळते ती घ्या, पण मत मात्र त्या ठिकाणी मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी आपण करावं असं मी तुमच्या चॅनलच्या मार्फत त्या ठिकाणी सांगतो. कदाचित हे जे काय राणे घराणेशाही आहेत, प्रस्थापित आहेत, हे भ्रष्टाचारी आहेत, हे त्या ठिकाणी पैसे वाटतील, पण जनतेचं जे प्रेम आहे हे जनतेचं प्रेम मात्र त्यांना कधीच त्या ठिकाणी विकत घेता येणार नाही. आणि आज जनतेमध्ये तीव्र नाराजी आहे, प्रचंड अशी नाराजी आहे, संताप आहे, त्याच्यामध्ये उद्रेक आहे आणि त्याची एक लाट या सगळ्या मतदारसंघामध्ये आलेली आहे. कारण तुम्ही पाहिलं, तुम्ही या सगळ्या घटनांचे साक्षीदार आहात. ज्यावेळी मी उमेदवारी अर्ज दाखल केला तेव्हा हजारोंच्या संख्येनं लोक त्या ठिकाणी मला आशीर्वाद देण्याकरता या कणकवली शहरामध्ये दाखल झाले होते. त्याच्यानंतर उद्धव साहेबांची सभा होती. उद्धव साहेबांची सभा तुळशी विवाह जो कोकणातला एक महत्त्वाचा कार्यक्रम उत्सव, या उत्सव सुद्धा बाजूला टाकून मोठ्या प्रमाणात लोक त्या उद्धव साहेबांच्या विचार ऐकण्याकरता या कणकवली शहरामध्ये हजर होते. त्याच्यानंतर वैभववाडी शहरामध्ये सुषमाताई अंधारी फायर ब्रँड नेत्या शिवसेनेच्या यांची सभा झाली, जाहीर सभा. त्या ठिकाणी सुद्धा हजारोंच्या संख्येने लोक उपस्थित होते. आणि काल जो देवगडमध्ये जी प्रचार सभा झाली, आदित्य ठाकरे साहेब आले होते, युवा सेनेचे आमचे प्रमुख, त्या याला जाहीर सभेला प्रचंड असा प्रतिसाद, तुफान असा प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला. एक भगवं वादळ या संपूर्ण या सगळ्या प्रचाराच्या निमित्तानं, या सगळ्या सभांच्या निमित्तानं त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि या भगव्या वादळामध्ये त्या ठिकाणी विरोधक हे त्या ठिकाणी संपूर्ण त्या ठिकाणी नाहीसे होतील अशा पद्धतीचं एक वातावरण झालेलं आहे. आणि माझा सगळा शिवसैनिक असेल, महाविकास आघाडीचा कार्यकर्ता असेल, हा त्या ठिकाणी फार मोठी मेहनत या प्रचारासाठी त्या ठिकाणी घेतोय. प्रत्येक गावागावामध्ये प्रचाराचं साहित्य त्या ठिकाणी लोकांपर्यंत जाऊन शिवसेनाच का, महाविकास आघाडीच का, मशाल चिन्हावर आपण का मतदान केलं पाहिजे आणि सर्वसामान्यांचं नेतृत्व संदेश पारकर हे त्या ठिकाणी का महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पोहोचले पाहिजे, ही भूमिका घेऊन त्या ठिकाणी आज माझे कार्यकर्ते, शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मेहनत घेतात आणि तितकाच पाठिंबा, जनतेचा भरभरून प्रेम, भरभरून जनतेचा विश्वास, आशीर्वाद आणि पाठबळ हे त्या निमित्तानं मिळतंय. खरं तर 16 तारीखला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि भाजपचे नेते देवेंद्र फडणवीस साहेबांची सभा होती. ती सभा रद्द झाली आणि त्यावेळी त्यांनी एक स्टेटमेंट केलं होतं की हवामान खराब असल्यामुळे मी त्या ठिकाणी येऊ शकलो नाही. पण मी सातत्यानं तुम्हाला सांगत होतो की राणे समर्थक, राणे भाजप आणि मूळ भाजप याच्यामध्ये फार मोठी दरी आहे. याचं कारण असं की कोकणामधला एकमेव आमदार नितेश राणे भाजपच्या चिन्हावर निवडून आलेले मागच्या या 2-10 वर्षामध्ये उभे आमदार होते. पहिले काँग्रेसमधनं आले, दुसऱ्यांदा ते भारतीय जनता पार्टीच्या मध्ये. पण कोकणातला एकमेव आमदार असून सुद्धा त्यांना त्या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालं नाही, राज्याचं मंत्रीपद मिळालं नाही. उलट डोंबिवलीतील आमदार रवींद्रजी चव्हाण यांना त्या ठिकाणी या जिल्ह्याचं पालकमंत्री आणि राज्याचं मंत्री करण्यात आलं. त्यामुळे हे स्वतःला जे काही कर्तृत्ववान समजतात, जे काही आपल्यामध्ये क्षमता आहे असं सांगतात, पण राणे समर्थक आणि राणे राणे भाजप आणि मूळ भाजप याच्यामधलं अंतर असल्यामुळे हे त्या ठिकाणी मंत्री झालेले नाही. आज ते त्या ठिकाणी हिंदू, मुस्लिम, दलित यांच्यामध्ये एक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करतात, द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न करतात आणि कुठंतरी जातीय दंगली घडवण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. आपण कोणतरी हिंदूंचा गब्बर आहे अशा पद्धतीची भूमिका ते मांडतायत, पण याच्यामध्ये महाराष्ट्रातली हिंदू, मुस्लिम, दलित हे गेले अनेक वर्ष गुण्यागोविंदाने या महाराष्ट्रामध्ये नांदतात. त्यामुळे ते हे सगळं करण्यामागे त्यांचा हेतू एवढाच आहे की कुठंतरी मोदी शहाची शाबासकी मिळावी आणि भविष्यामध्ये कुठंतरी आपल्याला मंत्रिपद मिळावं याच्यासाठीचा त्यांचा तो प्रयत्न आहे. खरं तर नारायण राणे हे सुद्धा पुन्हा खासदार म्हणून त्या ठिकाणी जनतेतनं निवडून आले. ज्यावेळी ते मंत्री होते तेव्हा ते राज्यसभेचे खासदार होते, पण काल परवा ते जनतेमधनं निवडून आले, तरी सुद्धा या केंद्राच्या मंत्रिमंडळामध्ये त्यांना केंद्रीय मंत्री त्या ठिकाणी केलेलं नाही. आणि म्हणून मी तुम्हाला एक सांगतो की मूळ भाजप आणि राणे समर्थक आणि राणे भाजप याच्यामध्ये फार मोठं अंतर आहे. खरं तर कालचं ते हवामान खराब नव्हतं, नितेश राणेंची वेळ वाईट होती, त्यांचा वेळ खराब होता आणि म्हणून एक संदेश म्हणजे योग्य असा संदेश हा त्या ठिकाणी या सगळ्या फडणवीस साहेबांनी या मतदारसंघातल्या जनतेला त्या निमित्तानं दिलेला आहे. खरं तर भारतीय जनता पार्टी ही त्या ठिकाणी नितेश राणेंच्या सगळ्या या भूमिकेबद्दल, म्हणजे ज्यावेळी ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये होते त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की देवेंद्र फडणवीस नावाच्या नावामध्येच त्या ठिकाणी खोट आहे, फडणवीस हे महाराष्ट्राला त्या ठिकाणी काही देऊ शकणार नाही, ही भूमिका त्यांनी स्पष्ट जाहीरपणे मांडली होती. दुसरं, जे स्वर्गीय आप्पासाहेब गोगटेंचं कार्यालय आहे भारतीय जनता पार्टीचं देवगड शहरातलं, या शहरातल्या कार्यालयावर त्यांनी अंडी फेक केली होती, दगडफेक केली होती. त्याचबरोबर हे जे काही सगळे RSS वाले आहेत, हे RSS वाले हे हाफ चड्डीवाले आहेत हे सांगण्याचं काम त्या ठिकाणी आमदार नितेश राणेंनीच केलं होतं. पुण्यामध्ये जो राम गणेश गडकरींचा पुतळा आहे, हा जो कोण पुतळा पाडेल त्याला 5 लाखाचं बक्षीस हे सुद्धा आमदार नितेश राणेंनी जाहीर केलेलं होतं. त्यामुळे किती हे त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीशी प्रामाणिक आहे आणि म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस हे या त्या ठिकाणी यांच्या सभेला त्या ठिकाणी आलेले नाही. त्यांनी जो काही संदेश द्यायचा आहे या मतदारसंघामध्ये हा मूळ भाजपच्या कार्यकर्त्यांना संदेश दिलेला आहे, जनतेला त्या ठिकाणी संदेश दिलेला आहे. कारण सातत्यानं ज्या या प्रस्थापितांनी, या भ्रष्टाचारांनी, या घराणेशाहीच्या नेत्यांनी सातत्याने ज्यांनी ज्यांनी यांच्यावर उपकार केले त्यांच्यावर हे बेईमान झालेले आहेत. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंनी या दगडाला शेंदूर फासला आणि महाराष्ट्राचा मुख्यमंत्री केला, त्या शिवसेनेशी हे प्रामाणिक राहिले नाही.
ज्या काँग्रेसने यांना त्या ठिकाणी महसूल मंत्री केलं त्या काँग्रेसचे प्रामाणिक राहिले नाहीत. त्यांनी त्या ठिकाणी सोनिया गांधींना सांगितलं की तुमचे हात रक्ताळलेले आहेत आणि स्वतःचा पक्ष काढला स्वाभिमान. जवळजवळ वर्षभरामध्ये त्या पक्षाचं विसर्जन करावं लागलं. जनाधार संपल्यानंतर भारतीय जनता पार्टीने यांना राज्यसभेवर घेतलं, खासदार केलं आणि आज त्या भाजपशी सुद्धा हे प्रामाणिक नाही आहे. आज त्यांच्या मुलाला त्यांनी शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी प्रवेश केला आहे आणि तिथल्या मतदारसंघामध्ये ते शिंदे गटामध्ये त्या ठिकाणी उभे राहिले आहेत. म्हणजे हे फक्त यांना स्वतःचंच त्या ठिकाणी दिसतं, स्वतःचा कसा फायदा होईल, तो मग आर्थिक असेल, राजकीय आहे असेल, अशा पद्धतीनं यांचं या ठिकाणी काम या जिल्ह्यामध्ये सुरू आहे. आणि म्हणून याच्या बाबतीमध्ये प्रचंड नाराजी ही सगळी जनतेमध्ये आहे. घराणेशाहीच्या विरोधामध्ये हा जनतेचा लढा आहे आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता संदेश पारकर याच्या मागेही त्या ठिकाणी जनता आहे. कारण गेली 35 वर्ष हा जो काही सगळा संघर्ष आहे हा जनतेमध्ये राहून त्या ठिकाणी मी करतोय, लढतोय जनतेसाठी. अनेक प्रश्न मी सोडवताना आपल्याला दिसतोय. मगाशी म्हणालो, गगनबावड्याच्या 21 किलोमीटरची पदयात्रा आपण काढली. गगनबावड्याच्या घाटाच्या मंजुरीसाठी आज वर्ष झालं तो घाट त्या ठिकाणी होत नाही, पूर्ण होत नाही. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही त्या ठिकाणी आंदोलन केलेलं होतं. या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना फळपीक विमा हा 1 जुलैला मिळाला पाहिजे होता, पण 4 ऑक्टोबर जरी महिना आला, 4 महिने जरी होऊन गेले तरी त्यांना मिळाला नव्हता. पण शिवसेना म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि कुठंतरी त्या ठिकाणी जाग आणली त्या विमा कंपनीला, राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला, म्हणून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पैसे मिळाले. घोसरगावचा टोल हा त्या ठिकाणी जनतेला जाचक होता. हा टोल दिवसाला जवळजवळ 7 लाख रुपये गोळा करण्याचा त्यांनी निर्धार केला होता आणि प्रत्यक्षात टोलला सुरुवात पण केली होती. पण शिवसेना, महाविकास आघाडी आणि या जिल्ह्यातले व्यापारी आम्ही सगळे एकसंघपणे त्या ठिकाणी लढलो आणि तो टोल जो टोल होता तो टोल आम्ही त्या ठिकाणी बंद केला. आज 2.5 वर्ष त्या ठिकाणी टोल बंद आहे. जवळजवळ 50 ते 60 कोटी रुपये हे त्या ठिकाणी जनतेचे आम्ही त्या ठिकाणी वाचवलेले आहेत आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा तो टोल सुरू होऊ देणार नाही, ही भूमिका आमची आहे. काल परवा तुम्हाला माहिती आहे की ST बसस्थानकावर जो प्रकार झाला, ज्याच्यामध्ये एक मुस्लिम भगिनी 36 वयाची मृत पावली, ती गरोदर पण होती आणि त्या महिलेला न्याय मिळवून देण्याकरता जी लढाई आम्ही केली, 3-4 तास झाले त्या ठिकाणी कुठलंही STचं प्रशासन त्या ठिकाणी आलं नव्हतं. पण आम्ही तिथे रस्ता रोको, STचं सगळं काम तिथे थांबवलं, आवाज उठवला, आंदोलन केलं आणि 5 लाख रुपयाची नुकसान भरपाई ही अधिकाऱ्यांकडनं, ST प्रशासनाकडनं त्या महिलेच्या वारसांना त्या ठिकाणी मिळवून दिली. आणि म्हणून सगळ्या प्रश्नांमध्ये सातत्यानं जनतेला बरोबर घेऊन गेली अनेक वर्ष त्या ठिकाणी मी लढतोय आणि म्हणून जनतेचा जो आशीर्वाद आहे हा त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, 23 तारीखला जनतेच्या आशीर्वादावर मी पुन्हा या मतदारसंघामधून त्या ठिकाणी आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून येईल. आणि खरं तर मी जनतेला एक सांगतो तुमच्या चॅनलच्या मार्फत की एक संधी मला या निमित्तानं द्या.
आता उरलेले 2 दिवस आहेत, हे 2 दिवस तुम्ही माझ्यासाठी द्या. आपण मला आमदार केला तर येणारी 5 वर्ष मी जनतेसाठी देईन, हा शब्द मी जनतेला या निमित्तानं दिलेला आहे. आणि मला विश्वास आहे, ज्या पद्धतीनं या मतदारसंघामध्ये जो उत्साह दिसतो, जे जोश दिसतोय आणि जे परिवर्तनासाठी जनतेने घातलेली साथ दिसते, त्यामुळे कितीही त्या ठिकाणी यांनी दहशत केली, आमिष दाखवली, प्रलोभनं दाखवली, धमक्या दिल्या अनेक मुस्लिम बांधवांना, तुमचा 23 तारीख नंतर करेक्ट कार्यक्रम करू, अनेक त्या ठिकाणी पदाधिकाऱ्यांवर दबाव आणण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे. पण मी जनतेला सांगतो की तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये सत्ता ही महाविकास आघाडीची या महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि त्या सत्तेमधनं खऱ्या अर्थानं जनतेचा विकास, शाश्वत विकास आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. ज्या दिवशी उद्धव साहेब या जिल्ह्यामध्ये आले होते त्यावेळी मी जिल्हा साहेबांना सांगितलं होतं की सत्ता आल्याच्या नंतर 50,000 कोटी रुपयाचं पॅकेज या कोकण आणि सिंधुदुर्गाला आपण द्या. याच्यातनं सिंधुदुर्गातल्या जनतेला जो विकास हवा आहे, त्याच्याबरोबर जो रोजगार हवा आहे, जो महागाईवर नियंत्रण हवं आहे आणि ज्या मूलभूत सुविधा ज्या हव्या आहेत त्या सगळ्या सुविधा किंवा त्याच्याबद्दलची सगळी यंत्रणा, शिक्षणाच्या बाबतीत दर्जेदार शिक्षण असेल, बेरोजगाराच्या संदर्भात संधी असतील, आरोग्याच्या बाबतची चांगली व्यवस्था असेल, या सगळ्या शासकीय जनतेच्या मालकीच्या त्या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये, या कोकणामध्ये निर्माण व्हाव्यात आणि म्हणून त्याच्यासाठी आपण तशा प्रकारचे प्रयत्न सत्ता आल्याच्या नंतर करावे ही भूमिका त्या ठिकाणी मांडलेली आहे आणि त्याला सुद्धा मान्यता आदरणीय आपले पक्षप्रमुख उद्धव साहेबांनी त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि म्हणून या पुढच्या काळामध्ये एक चांगलं सरकार त्या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये येणार आहे महाविकास आघाडीचं आणि या सरकारच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं जनतेची सेवा ही त्या ठिकाणी करण्याची संधी आम्हाला मिळेल. आणि म्हणून मी जनतेला आवाहन करतो की या जिल्ह्यामध्ये 3 उमेदवार शिवसेना महाविकास आघाडीचे त्या ठिकाणी उभे आहेत. तिन्हीच्या तिन्ही उमेदवारांना आपण भरघोस मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून द्या आणि या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व करण्याकरता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा, एवढंच सांगतो. आणि मशाल या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करावं. 20 तारीखला मतदान आहे, भरभरून मतदान केंद्रावर जावं, मशाल या चिन्हावर त्या ठिकाणी मतदान करावं आणि 23 तारीखला या म्हणजे सगळ्या तिन्ही आमदार हे त्या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने या मतदारसंघातनं, या जिल्ह्यातनं विजयी होतील.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.